शिल्पा, अहो चल ना, उशीर झाला ना बिचारे कामाले. काय म्हणन तो घरधनी.
अहो हो आते बाई, चला चला, हे बाय येऊनच राहिली, चल.
चल लवकर लवकर, आता समोर घे बाई.
अहो चालणार परत, एवढ्या आरामशी चालता का?
काय करा बाई, म्हाताऱ्या माणसाकडून चालून नाही होत ना आता.
आते बाई, डबा गिबा घेतला ना तुम्ही?
हं? हो घेतला ना, चाल. त्याने घेतला काय व?
एक गोष्ट सांगू का तुम्हाला?
हा.
मी नाही का डब्बाच नाही घेतला बिचारा, माघर नाही का पीठच नाही होत जी.
जाऊ दे, नसलं तर नसू दे बाई, माझ्या डब्यातलं खाजो. चल लवकर लवकर.
चला माय आते बाई, तुम्ही किती चांगले आहे हो.
करा लागते एकमेकीले मदत. चल.
पण आता पा मी काय करीन आता, तुमची पाच जर मांग राहिली ना तर मी आता तुम्हाला घेऊ लागत जाईन, आणि कोणतं आपलं काम असलं ना आपल्या दोघीचं तर अर्ध अर्ध वाटून घेत जाऊ आपण.
हा. हम्म.
हा हा चला मग आता रप रप.
हो. अहो शिल्पा, हे पर्स होय का हो कोणाची होय तर पडली?
ओ my, हो ना, पर्स असतो होय.
काय हाय हो त्याच्यात?
अरे बापरे आत्या बाई, ओ पैसे आहे हो याच्यात तर.
माय बाई,
हे बघ.
असं कर शिल्पा, आपण अर्धे अर्धे वाटून घेऊ ना.
हा. ओ आत्या बाई, कामाची वाटणी अर्धी अर्धी होती, पैशाची नव्हती.
<laughs> No, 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 no. <laughs>